हंगा सगळे उपस्थित असलेले गावचे आणि आलेकरभाई त्याचप्रमाणे इंजिनियर तुमका सगळ्यांनी नमस्कार आणि तुमचे सगळ्यांचे स्वागत हंगा हेची रिटर्निंग वॉलाची खरोखरच गरज असलेली आणि ती सरांगितल्या बेगीन बेग करून हाडली खूपच बरे आले लोकांक खूप त्रास जातो तसेच सरांकडे आणि हांव मागता की हांगा एक बॅरिकेड जे आम्ही पहिली सरक सांगलेले आता हा कडेन रिक्वेस्ट करता की ते बॅरीकेड बेगीतल्या बेगीन हे करून घेऊ सगळ्यांना सगळ्यांचं स्वागत ह्या उद्घाटनाचे हा रिटर्निंग हॉल ही हे रिटर्निंग हॉलाचे उद्घाटन झालेले असा आणि बाईलेगी मागचा पुढे वत चढव असा त्या चढावा रोड कर अत्यंत गरज असा आणि सरपंचन सांगल्याप्रमाणे बॅरिकेड जाय ती बी सरान सरांना करता म्हणून सांगलेले असा आणि सरांक सांगता अशेच तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आम्ही तुमच्याबरोबर असतात तुमचा नमस्कार आयज हा आमच्या वारखंड शमच्या वाडव हर असा आणि आज जा, या रिटर्निंग वॉलीच्या आमच्या वारकंडचे सरपंच डेप्टी सरपंच तसेच मेंबर्स सगळे गावचे भाव आणि भहिणांना आज तुम्ही सगळे हजर राहिल्याबद्दल हा मनात आजून थँक्स म्हणत जे आज हंगाम रिटेनिंग वॉल हंग त्यांना गरज आलेली खऱ्यांनी हंगर ह्या हातून आमच्या एअरपोटा गाड्या खुपशो हर मूव जातात ही तसेच हंगा गरज हा जे या रोडाची बी आज ऑलरेडी ही फायल मूव केली असा ती हॉटमिक्सूय हे एज फास्ट जातले तसेच त्यांना हां बेरिकेड्सूय तेही बेरिकेड्स जातले जे जाय तितले समस्या लोकांक लोकांना तो हा तितले फास्ट हे करून हाडून देतो आणि जे लोकांक जाय पण ते, ते तुम्हाला ऑलरेडी पहिली सांगलेले असा जे मेंबर सरपंच यांच्यानी बरे काम करचे लोकांक खरं गरज हा त्यांची ते हे असं एज फास्ट कामं करून देतो हा तुम्हाला असे तुमका सांगता जे पे आय स्पेंड आणि ते काम आय जमी करता त्याला सगळ्यांचं आमच्या पेंडणेकरांच्या सपोर्टाच्या आधाराचे राहते कामा जाता जे लोक समज आमका आपले खसरोत आडी अडचण हाडी ना जाल्यार आमची ती कामा जातली आणि अशीच लोकांनी आमकां सपोर्ट दिवचो तसेच आमचे मेंबर्स सरपंच हांव तांकांय सांगूक सोदता अशेंच तुमी कामां बरी करची आमच्या लोकांपासून तुम्ही पावचे आणि लोकांची किती समस्या ती जाणून घेची आणि वांगडा मेन काम करी इतलेच सांगतात माझी आयच्या ह्या इनो इनोग्रेशन उपस्थित आमचे पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीणभाई आल्लेकर तसेच पंचायती सरपंच कविता कांबळी पंच सदस्य मयुरी तुळसकर डेप्युटी वसंत नाईक देविराज चारी आणि सगळे हंगाचे गावातले उपस्थित नागरीक तसेच रिपोर्टर्स आणि डब्ल्यू डीचे इंजिनियरचे सगळ्यांचे हा स्वागत करता हंगाची प्रोटेक्शन हॉलाची खरीच गरज असली दोन हजार तेवीसान ते कडल्यान नोट मारून ती फायल प्रोसेस केली आणि ती फायल मातशी जावपाक लेट झाली पण सरच्या प्रयत्नांनी ती जाल्ली असा आणि ती बऱ्यात बरेपैकी बांधकाम करून त्यांची कंप्लीट करून दिवप आणि पेवर्साची सुद्धा हा नोट घलो असा सरांनी एन ओ सी खातवलेली असा ती सुद्धा एन ओ सी दिल्या उपरात बेगिनात बेगिन फॉरवर्ड करपाची आणि जे हांगा जे कसली गरज आहात ती सरक सांगन म्हणजे ते वचन सराक सांगून तिचे नोट बीन मारून ती प्रोसेस करपाची आणि जी कामं आहात ती करून घेवपाची इतले हांव सांगता बरें